चला, तुम्हाला मामा दाखवतो औरंगजेबाचा. अर्थात तुम्हा आम्हाला त्याचं नाव माहीत आहे, शाहिस्ते खान. या शाहिस्ते खानाचं मूळ चित्र आपल्याकडे उपलब्ध आहे, परंतु त्याचं नाव शाहिस्ते खान नाही बरं का. त्याचं खरं नाव मिर्झा अबू तालिब. त्याला नंतर शाहिस्ते खान ही पदवी दिली गेली. परंतु हा औरंगजेबाचा मामा कसा? चला, हेच समजून घेऊया. नमस्कार, मी भूपाल, तुम्ही पाहत आहात इतिहास गवाह है. ही गोष्ट सुरू होते सलीम पासून. सलीम म्हणजेच अकबराचा मुलगा. या सलीमची बेगम अर्थात नूरजहान. या नूरजहानला एक भाऊ, त्याचं नाव आसफ खान. आसफ खानाला एक मुलगा आणि एक मुलगी. त्या मुलीचं नाव तुम्हा आम्हा सगळ्यांच्या परिचयाचं मुमताज महल, जिच्या नावानं नंतर ताजमहाल बांधला गेला. ती मुमताज महल शहाजहानला देऊ केली. परंतु त्या मुमताज महलच्या भावाचं आणि आसफ खानच्या मुलाचं नाव मिर्झा अबू तालिब अर्थात शाहिस्ते खान. या शाहिस्ते खानाला, या मिर्झा अबू तालिबला शाहिस्ते खान ही पदवी नंतर पातशहानं देऊ केली. आपण या चित्रात बघू शकता की औरंगजेब समोर बसलाय आणि औरंगजेबाच्या समोर त्याचा शहेजादा उभा आहे आणि शहेजाद्याच्या अगदी बाजूला शाहिस्ते खान उभा आहे. जणू काही शहेजादानं शाहिस्ते खानाचा हात धरलाय. अरे, हात कसा धरता येईल? शिवाजी महाराजांनी त्याची बोटं कधीच कापली होती.
It's the motherfucking D O double G.
फार फार तर बोट धरता येऊ शकतं. हा किस्साही मोठा अजब आहे. ज्यावेळी शिवाजी महाराजांना त्यांच्या हेरांनी येऊन सांगितलं की शाहिस्ते खानाची तीन बोटं कापल्या गेली, त्यावेळी शिवाजी महाराजांनी काढलेले उद्गार सभासद बखरीमध्ये कृष्णाजी अनंत सभासद लिहून ठेवतो, पातशहाने शाहिस्ते खान नाव यथार्थ ठेविले नाही, आम्ही त्यास शास्त देऊन ते रुजू केले.